2 मिनिटात तयार व्हायला मी काय मॅगी आहे का?
चांगली 70 किलोची पोळी दिसते एकच. एक काम करतो, टायलचा काय काय उपयोग होतो ते आपण बघू बरं का. आधी काय करू बरं ह्याचं? हां, असं करतो, इथनं हे असं घेतो, बरोबर का? बरं ठीक आहे. आणि तिथून असं करतो, असं करतो, ओके. परत इकडून असं जरा घेतो, ही असं इथपर्यंत आपलं घेऊ, आहे का नाही? त्याच्यानंतर इकडून आपण असा घेऊया. इथपर्यंत झाला. मग असं आपण जोडू. वाव, कसली ह्या बाहुलीसारखीच बाहुली तयार झाली बघा. दुसरी दिसती का? इकडे दोन हात, हे पाय, हे दोन मुंडकं. बघा बरं, ह्या बाहुलीसारखी आपली बाहुली तयार झाली का नाही? बघा बघा. अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
ओ, अहो काय करताय तुम्ही? आणि हे माझ्या टावेलचं हे काय केलंय? सकाळ धरणं माझा टावेल शोधते मी, मला घावत नाही. एक वस्तू माझी घरात जागेला नसती. कुठं कुठं हुडकायची? माझ्या वस्तूला हातच लावत जाऊ नका तुम्ही. बरं, तुमच्या तुमच्या वस्तू आहेत का नाही तुम्हाला?
अगं काय मगाच्यापासून आल्यापासून माझं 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 काय करत असते का?
आ मग माझ्या वस्तूंना हात लावत जाऊ नका. माझ्या वस्तू मला जास्त जास्त आवडतात हो. मग इथल्या उचलायच्या तिथं ठेवायचे आणि तिथल्या उचलायचे इथं ठेवायचे आणि परत शोधायला 10 तास घालवायचे. काय गरज आहे का?
अगं
आपल्या वस्तू आपल्या जागी ठेवायच्या असतात, आपण आपल्या हाताने ठेवायच्या असतात, म्हणजे घावतात आपल्याला. म्हणून मी माझ्या वस्तू कपाटात ठेवत असते. काय गरज असते जिथं नाही तिथं उचकाय जात असता? अजिबात माझ्या वस्तूला हात लावा जाऊ नका.
पण ऐक ना, तू माझं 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 म्हणत जाऊ नको. हे सगळं घरदार, हे सगळं जेवढं काय आहे नाही ना, ते सगळं आपलं आहे, कळलं का? म्हणून काय म्हणायचं? आपलं म्हणायचं. माझं कधी म्हणायचं नाही. काय म्हणायचं?
आपलं.
आपलं म्हणायचं. हां.
हा.
आणि मी कसला भारी परसराम केलता अगं टायलचा. असला कोणाला जमतो का?
तुम्हाला टावेल नव्हता का तुमचा? माझा टावेल बरा भेटला तुम्हाला.
हिचा टायल दिलाय तर अजून काय हुडकाय लागली? मीच जाऊन विचारतो काय हुडकते ती.
ए अगं, काय हुडकाय लागली तू?
आपला परकर हुडकते. दिसला का कुठं? दिसला?
आपला परकर?
हा.
मी कुठं परकर घालतो का?
आता तुम्ही तर म्हणलात ना, कोणत्या बी वस्तूला आपलं म्हणत जा, माझं म्हणत जाऊ नको. मग आता माझं नाही म्हणणार, आपलंच म्हणणार. बघितलं का आपला परकर कुठं? कपाटात घावा नाही.
इथून पुढं नको म्हणत जाऊ बाई आपलं आपलं. ज्या काय गोष्टी असतात ना त्या आपल्या म्हणत जा आणि काही गोष्टी नसतात ती तुझं तुझंच म्हणत जा.
पण आता तुम्ही तर म्हणलात ना, सगळ्या गोष्टी आपल्या म्हणायचं, माझ्या म्हणायचं नाही.
अगं मग सगळ्या गोष्टी म्हणजे समजा बाबा आता काय आहे, हे टायल आहे, हे टायल आपला झाला, आपला टायल म्हणायचं. ह्यो मोबाईल आहे, ह्यो मोबाईल म्हणायचा आपला.
आंघोळीला जायच्या टायमिंगला जर सौम्याला मी म्हटलं आपला टावेल घेऊन जा, तुम्ही किती म्हणतात, ओय माझ्या टावेलला कोणी हात लावायचा नाही, माझा टावेल आहे.
अगं मग ती इन्फेक्शन होतं म्हणून वेगळा वेगळा टाईल वापरायचा. पण ते जाऊ दे, मी सांगतोय ते ध्यानात ठेवा आधी तू की हे मोबाईल असेल तर आपला मोबाईल, हे TV असेल तर आपला TV, हे घर असेल तर आपलं घर. आणि ज्या काही गोष्टी नाहीत का नाही, म्हणजे तूच एकटीच वापरू शकते त्या गोष्टीला म्हणायचं माझं. उदाहरणार्थ काय, ही ब्लाऊज तू घालती, मी घालतो का?
नाही.
मी टी शर्ट घालतो. मग तू काय म्हणायचं? माझा ब्लाऊज, आपला ब्लाऊज नाही म्हणायचं.
माझा ब्लाऊज. कळालं.
दाढीचं खोरं, तू दाढी करते का?
नाही.
मग म्हणायचं तुमचं दाढीचं खोरं, आपलं दाढीचं खोरं नाही. कळलं का आता? असं ध्यानात ठेव.
बर बर, कळ कळ.
हा, आपलं न तुपलं लक्षात ठेव.
हा, हुडकू का आता? का देताय हुडकून बी?
नाही नाही, हुडक हुडक हुडक. काय बाय हाय, ह्याला वेगळं सांगावं ते वेगळंच करून बसते आणि वेगळंच सांगते काय तर. बरं ऐक ना.
काय?
अगं एवढी रागावती कशाला? चांगलं सांगितलं तरी तुला राग येतोय बघ. ह्याच गोष्टी मला पटत नाही. चांगलं सांगितलं तरी तुला पटत नाही आणि वाईट सांगितलं तरी पटत नाही. ते कुत्र्याचं शेपूट असतं का नाही, ते तुपात घोळा, साखरेत घोळा, नाहीतर नळीत घाला, ते सरळ कधी होणार नाही. ते वाकडं ते वाकडंच राहणार बघ. तसं
काय काम आहे बोला ना हो तुमचं.
मग चांगलंच सांगायला आलो ना तुला, मग तुला की वाकड्यात शिरते.
हा सांगा, काय काम आहे?
म्हणून तुला सांगतोय, काय करायचं माहिती आहे का?
काय करायचंय?
आपल्याला ना आज हॉटेलला मस्तपैकी जेवाय जायचंय.
हॉटेलला जेवायला जायचंय का?
हा मग.
खरंच?
हो.
बरं बरं चालतंय.
तू काय कर आता माहिती आहे का, आवरून घे पाटकीने आणि आपण मस्तपैकी आता हॉटेलला जेवाय जाऊ.
हा. हा. हा.
चालतंय ना?
चालतंय चालतंय.
बरं ऐक ना, हॉटेलला आपण जेवाय चाललोय खरं, पण तुला कुठली डिश आवडती का?
हा. हा. अहो तसे तर ना लेडीज आहेत, टाटा स्काय आहे, झिंगा आहे, रिलायन्स आहे, एअरटेल आहे, पण मला ना त्यातली डिश टीव्हीच आवडती.
अगं तसली डिश नाही सांगत मी, यातली टीव्हीची ह्याची डिश नाही सांगत.
मग
खाण्यापैकी कुठली डिश आवडते तुला? अशा डिशेसचे प्रकार असतात भरपूर, माहित नाही तुला? स्वीट डिश, असे डिशचे प्रकार असतात का नाही?
असतात असतात.
मग
मग मला तुम्ही असं विचारायचं ना, तुला हॉटेलमध्ये गेल्यावर काय खायचंय, मग सांगितलं असतं ना मी तुम्हाला चिकन हंडी खायची, जिरा राईस घ्यायचंय, परत चिकन हंडी घ्यायची, असं मी सांगितलं असतं ना. तर तुम्ही वेगळंच काहीतरी मला विचारलं. तुम्हाला काही कळतच नाही, इंग्लिश येतच नाही तुम्हाला.
होय ना?
हम्म.
वा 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 वा, शिकलेली बायको बरी भेटली मला, म्हणून तर बरं झालंय माझं.
येत नसली तर मग काय, मी आहे म्हणून सांभाळून घेते तुम्हाला, माहिती आहे का? माझ्या जागी जर दुसरी कोण असती ना, खरंच तुम्हाला नुसतं सांभाळून घेतलं.
म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का मी हाय म्हणून टिकली
हां, मी आहे म्हणून टिकले. आता तुम्ही मला हॉटेलला नेताय का नाही?
आणि दुसरी असती तर?
नसती टिकली हो.
हां
अहो तुम्ही आता मला हॉटेलला घेऊन चालाल का नाही?
हां
मग तुम्ही मला इथं म्हणायचं असतंय, तुला चिकन हंडी आवडते का ग, तुला बिर्याणी आवडते का, तिथं गेल्यावर कोणची बिर्याणी खायची, असं म्हणायचं असतंय. तुम्हाला बोलायचंच कळत नाही नाहीतरी.
होय ना?
हम्म.
बर बर बर.
आता इथं बोलत माणसात बोलत जाऊ नका कोणची डिश. लोक म्हणतील ह्याला जेवायचं माहित नाही वाटतं हॉटेलमध्ये, डिश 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 पत्र असती, एवढं सुद्धा माहित नाही.
होय का?
बरं ऐका ना, मला ना लय ताण लागली, मग मला पाणी घेऊन या पटकन ना, मी पटपट पटपट उरकते.
काय
मला चेहरा धुवायचा आहे, जर फाउंडेशन फाउंडेशन लावावं लागतं, लय चेहऱ्याला काय काय लावावं लागतं, मला मेकअप थापावं लागतं. मग त्यावर तुम्ही पाणी घेऊन येता का? मला अर्धा एक तास तर जाईल त्यात. द्या ना पाणी, द्या ना प्लीज.
ऐक ना, आता हॉटेलला नेतोय मी तुला जेवायला बरं का.
हां हां,
ऐक ना, मग आता तुला चिकन बिर्याणी आवडती, दम बिर्याणी आवडती, परत अजून लॉलीपॉप आवडतं,
आवडते की. आवडते. आवडतं.
चायनीज आवडतं,
अहो लय आवडतं.
परत अजून तुला हे आवडतं का, मासं आवडतात,
हो आवडतात आवडतात.
माशाची सुकी फ्राय आवडती?
हो इतकं माझ्या तोंडात पाणी सुटलंय घरीच.
एवढं ऐकून तुला तोंडाला पाणी सुटलं?
अहो घरी तोंडाला पाणी सुटलं हॉटेलमध्ये जायच्या आधीच.
पाणी सुटलं ना तोंडाला?
हा.
मग घे पिऊन.
एक ग्लास पाणी आणायला लावलं तर आणाय द्याय नाही. माझं मीच घेऊन पिते बाया. हाय की इथं बाटली, कशाला मागायचं काय माहिती बाया उगाचच.
कधीही बायचं उरकायचं काय माहिती, कावा जेवाय जायचं, माझ्या आता पोटात कावळं वरडायला लागल्यात. हे कावा बायांचं असं नाही की कधी त्यांचं उरकलंय पाडदिशी म्हणून 5 मिनिटात उरकलंय आणि निघाल्यात. हे आपलं काय नुसतं तोंडावर पाणी मारलं आणि पावडर मारली तोंडा की झालं आपलं नटून. हे तास तास आणि दोन दोन तास कुठं असतं का नटायला, कुठं असलं? लय अवघड आहे बाबा यांची गोष्ट. अजून बी काहीतरी राहिलीच का तुझं?
झालं, थांबा जरा.
हा, खूप छान वास येतोय शेंडचा.
चला, झालं उरकून.
झालं?
हा.
अरे वा वा वा, मला वाटतं आता सोबत जाताना नारळ न्यावं काय नाही फोडायला.
का हो?
देवच पावला तुझा, लवकर मेकअप झाला ती.
अहो, मॅगीत आणि पुरणपोळीत फरक असतो, कळलं ना?
मग तू मॅगी आहे?
मी मॅगी नाही.
मग?
झटपट झालंय का माझं उरकून?
हा.
मी पुरणपोळी आहे, टाइम लागतो.
असं आहे व्हय, तू पुरणपोळी आहे व्हय.
हम्म. 2 मिनिटात तयार व्हायला मी काय मॅगी आहे का?
चांगली 70 किलोची पोळी दिसते एकच. <laughs> बरं, नाही नाही, चल.
असं सोबत नाही कुठंच जाऊ नये.
काय झालं?
हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जातो म्हणलात मला आणि नेऊन 10 रुपयाच्या रस्त्यावरचा वडापाव चारला. परत कधी येते का बघा ना मी तुमच्यासोबत. असलं चेंगटा नवरा आहे ना, कुठंच बघितलं नाही मी. कशाला म्हणलात हॉटेलमध्ये चल आवरून फिरून म्हणून? वडापाव चारायला न्यायचं होतं होय. अहो, मग माझं मी गेले असते ना, त्यासाठी तुमची काय गरज होती?